Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे यंदा रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त नेमका कधी आहे, भद्रांचा सावट असणार आहे की नाही. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला रक्षाबंधन साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथी ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारपासून सुरू होईल. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे रक्षाबंधन या सणाला विशेष महत्त्व आहे. भावा बहिणीच्या नात्यातील अतूट प्रेम दर्शवणारा हा सोहळा आहे. या दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, तसेच भावाच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. तर भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वचन देतात आणि बहिणीला छानशी भेटवस्तू देतो. त्यानंतर त्यानुसार यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार आहे. मात्र या काळात भद्रकाळाचा सावट असणार आहे की नाही, चला तर ते आपण जाणून घेऊया. पंचांगानुसार श्रावणा श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला रक्षाबंधन साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथी ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत ही तिथी समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरी होणार आहे. शास्त्रानुसार भद्रकाळात रक्षाबंधन साजरी करणं शुभ मानलं जात नाही, त्यामुळे या काळात भावाला राखी बांधू नये. मात्र यंदा रक्षाबंधन काळात भद्रांचा सावट नसणार आहे, त्यामुळे चिंता करण्याची काही गरजच नाही. <clears throat> राखी कधी काढावी? तर मान्यतेनुसार रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाला प्रेमाने बांधलेली राखी चोवीस तासानंतर काढू शकता. तसेच जन्माष्टमीच्या दिवशी दिवशीही तुम्ही राखी काढू शकता. काही लोक रक्षासूत्र म्हणून जोपर्यंत राखी निघत नाही तोपर्यंत हातातून काढत नाहीत, ते करणे देखील योग्य आहे. भद्रकाळात राखी का बांधू नये, तर त्यामागे काय कारण आहे ते आपण जाणून घेऊया. पौराणिक मान्यतेनुसार भद्र भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे, तसेच शनिदेवाची बहीण आहे. मान्यतेनुसार भद्रामध्ये राखी बांधण्यामागे एक आख्यायिका आहे. त्यानुसार लंकेचा राजा रावणाला भद्रकाळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती. भद्रकाळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाल्याचे सांगितले जाते. अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्रकाळ लागतो तेव्हा बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधत नाहीत. तो काळ लोटल्यानंतर राखी बांधता येते. परंतु यावर्षी हा काळ नेमका आलेलाच नाहीये, त्यामुळे सर्व काळ हे योग्य आणि शुभ मानले गेले आहे. रक्षाबंधनची तिथी तर पौर्णिमा तिथी प्रारंभ आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून, तर पौर्णिमा तिथी समाप्ती हे नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन ही साजरी होणार आहे.
रक्षाबंधन साजरी करण्याचे शुभ मुहूर्त काय आहेत ते जाणून घेऊया. सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून सुरू होऊन दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. रक्षाबंधनासाठी चार तास दहा मिनिटांचा वेळ हा शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. या मुहूर्तामध्ये तुम्ही राखी नक्की बांधावी. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रकाळ असणार नाही, त्यामुळे निश्चित होऊन राखी बांधावी. या उत्सवाची सुरुवात बहिणी राखी, रोली, भात, मिठाई आणि दिव्याने सजवलेली थाळी बनवून करतात. त्या त्यांच्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात, तिलक लावतात आणि त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. त्या बदल्यात भाऊ भेटवस्तू देतात आणि आयुष्यभर त्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन देतात. दिवसाचा शेवट सहसा कुटुंबांसोबत जेवण आणि आशीर्वाद घे घेण्याऐवजी होतो. रक्षाबंधन केवळ भावंडांच्या नात्यांचा सन्मान करत नाही, तर प्रेम, संरक्षण आणि कौटुंबिक ऐक्य या मूल्यांचेही समर्थन करते. योग्य मुहूर्त आणि पारंपरिक रीती रीती रिवाजांचे पालन करून कुटुंब हा प्रसंग अधिक अर्थपूर्ण आणि शुभ बनवू शकतात. असे आहे रक्षाबंधनचे माहिती, शुभ मुहूर्त व महत्व. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shree swami samarth.